संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींशी संबंध आणि अंजली दमानिया तसेच सुरेश धस यांच्या आरोपांमुळे अडचणीत सापडलेले मंत्री धनंजय मुंडे शासकीय कार्यक्रमांपासून दूर असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे चर्चांना उधाण आलं. मात्र मागील काही दिवसांपासून धनंजय मुंडे आजारी आहेत. त्यांची प्रकृती बिघडली असून त्यांनी या संदर्भात सोशल मीडियावरती पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं की त्यांच्या दोन्ही डोळ्यांवरती 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्याचं सांगितलं. साधारणतः 10 दिवसांना तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून डोळ्यांची काळजी घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. परंतु याच दरम्यान त्यांना बेल्स पाल्सी नावाच्या आजाराचं निदान झाले. या आजारामुळे त्यांना सलग 2 मिनिटं व्यवस्थित बोलता येत नसल्याचं त्यांनी सांगितले. आता धनंजय मुंडेंना झालेला बेल्स पाल्सी आजार नेमका काय आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर बेल्स पाल्सी ही एक तात्पुरती स्थिती आहे ज्यामुळे चेहऱ्याच्या एका बाजूला स्नायूंमध्ये अशक्तपणा किंवा पक्षाघात होतो. चेहऱ्याच्या लकव्याचे सर्वात सामान्य कारण आहे. बेल्स पाल्सी झालेल्या व्यक्तीला गाल फुगवण्यास, गालाची हालचाल करण्यास त्रास होतो. याच डोळ्यांच्या पापण्यांवर आणि भुवयांवरही परिणाम होतो. डोळ्यांच्या पापण्या मिटलेल्या किंवा अर्ध्या बंद राहतात. आता बेल्स पाल्सीची लक्षणं काय आहेत ते पाहूयात. चेहऱ्याच्या एका बाजूला अचानक अशक्तपणा किंवा पक्षाघात, भुवई आणि तोंड टोकाला लोंबणं, तोंडाच्या एका बाजूने लाळ गळणं, एका डोळ्याच्या पापणी लावण्यात अडचण होणं, डोकेदुखी, वेदना, चेहऱ्याच्या एका बाजूला झिंझिणा किंवा अशक्तपणा, चव जाणवण्याची क्षमता कमी होणं, भोवळ येणं, कानात आवाज येणं ही आजाराची लक्षणं आहेत. आता बेल्स पाल्सीची कारणं काय आहेत ते देखील पाहूयात. तर चेहऱ्यांच्या नसांना झालेली हानी, चेहऱ्याच्या नसांची सूज, सर्दी, फ्लू, कोल्ड सोर यांसारख्या व्हायरल संसर्गामुळे ही आजार होतो. तसंच शरीराच्या प्रतिकारक शक्तीमुळे झालेला प्रतिसाद हे आजाराची कारणं आहेत. आता बेल्स पाल्सीचे उपचार नेमके काय आहे तेही पाहूयात. तर लवकरात लवकर स्टेरॉइड घेतल्यास लक्षणांची तीव्रता कमी होऊ शकते. यासोबतच बहुतांश रुग्णांना संपूर्ण चेहऱ्याच्या शक्ती आणि अभिशक्ती परत मिळते. बेल्स पाल्सीची अनेक लक्षणं स्ट्रोक किंवा मेंदूच्या ट्यूमरशी मिळतीजुळती असतात. या दोन्ही स्थितीमध्ये अधिक गंभीर आणि जीवघेणे असू शकतात. त्यामुळे त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.